डॉक्टर होमी भाभा यांची आज जयंती. डॉक्टर होमी जहांगीर भाभा हे भारताच्या अणुयुगाचे शिल्पकार मानले जातात. भारताला विज्ञान महाशक्ती बनवणारे द्रष्टे डॉक्टर होमी भाभा यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज 30 ऑक्टोबर भारताच्या विज्ञान क्षेत्रासाठी महत्वाचा दिवस. आज आपण अशा एका महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करत आहोत, ज्यांनी आधुनिक भारताच्या वैज्ञानिक प्रगतीचा भक्कम पाया रचला. डॉक्टर भाभा हे केवळ एक शास्त्रज्ञ नव्हे, तर ते एक दूरदृष्टी असलेले नेते, उत्कृष्ट प्रशासक आणि कलाप्रेमी होते. डॉक्टर भाभा यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे त्यांनी भारताच्या अणुऊर्जा कार्यक्रमाची सुरुवात केली. 1945 मध्ये त्यांनी Tata Institute of Fundamental Research या संस्थेची स्थापना केली. भारताला भविष्यात ऊर्जेची मोठी गरज भासेल ही त्यांची दूरदृष्टी आज आपल्याला सिद्ध होताना दिसत आहे. अणुशक्तीचा उपयोग केवळ विध्वंसासाठी नाही, तर वीज निर्मिती, शेती, आरोग्य आणि मानवाच्या कल्याणासाठी कसा करता येईल यावर त्यांचा ठाम विश्वास होता. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे 1956 मध्ये अप्सराची निर्मिती झाली. माझा विश्वास आहे की भारताने आपली वैज्ञानिक स्वातंत्र्य मिळवले पाहिजे आणि ते तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आपली स्वतःची वैज्ञानिक प्रतिभा निर्माण करू, असं डॉक्टर होमी भाभांचं मत आहे. आज डिजिटल युगात त्यांची आठवण करणं खास गरजेचं आहे, कारण आज आपण डिजिटल युगात आहोत जिथे तंत्रज्ञान दररोज बदलत आहे. डॉक्टर भाभा यांची दूरदृष्टी आजही प्रेरणा देते. डॉक्टर होमी भाभा यांनी भारताला जागतिक स्तरावर वैज्ञानिक महाशक्ती बनवण्याचे स्वप्न पाहिलं आणि ते पूर्ण करण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. आज त्यांच्या जयंती दिनी आपण त्यांच्या कार्याला सलाम करूया आणि त्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोन आणि राष्ट्र उभारणीच्या समर्पणातून प्रेरणा घेऊया. भारताच्या या महान सुपुत्राला विनम्र अभिवादन.